रात्री 12 वाजेपासून आम्ही इथे अटकलेलो आहे, पण प्रशासनाने काही दखल घेतलेली नाही आहे. आमच्याकडे पाणी पण नाही आणि जेवायला काहीच नाही. लहान लहान मुलं तसेच बसलेले आहे.
मॅडम.
रात्री 12 वाजेपासून आम्ही इथे अटकलेलो आहे, पण प्रशासनाने काही दखल घेतलेली नाही आहे. आमच्याकडे पाणी पण नाही आणि जेवायला काहीच नाही. लहान लहान मुलं तसेच बसलेले आहे, पण अजून कोणतीही मदत आली नाही. आम्ही जिथे आहे तिथंच आहे.
हरासमेंट हो रही है.
12 घंट्यापासून आम्ही इथं
रात्रीपासून इथंच आहोत.
12 घंटे झाले, पाणी नाही.
लेडीजला प्रॉब्लेम आहे, लहान मुलांना प्रॉब्लेम आहे.
खूपच हाल झालेले आहे.
गाडी जागजागी आहे.
बहुत परेशान है. काफी टाइम से कोई पानी मिल रहा है, खाना नहीं मिल रहा है, कुछ नहीं मिल रहा है.
अजिबात हालत नाही गाडी. आता दुपारचं पाणी पण नाहीये.
ताप आहे, त्याचे मेडिसिन संपलेले आहेत. आम्ही इथेच अडकून पडलोय.
परेशान झालेलो आहे सकाळपासून.